प्रमुख जालना.
बरोबर. विद्यार्थी का पार्टी?
नाही नाही, मेन.
पार्टी.
हो.
बरोबर. चालू का?
लगेच चालू कर.
हा, नमस्कार, मी संतोष कोल्हे, जालना लोकसभा नेते. गिराम आणि कोल्हे परिवाराचा नुकताच जालना जिल्ह्यातील मंठा रोड राममूर्ती या ठिकाणी रणवीर मंगल प्लेस या ठिकाणी शाही विवाह सोहळा संपन्न झाला. शाही म्हणजे साधारण विवाह सोहळा संपन्न झाला. त्यानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, विधान परिषद नेते अंबादासजी दानवे, याशिवाय माजी खासदार उत्तमसिंगजी पवार, खासदार नवनीतजी राणा, अभिनेत्री संजीवनी पाटील, याशिवाय इतर कलाकार, सामाजिक, राजकीय, पत्रकारिता, उद्योग क्षेत्रातील दिग्गजांनी तिथं भेटून काहींनी शुभेच्छा दिल्यात, काहींनी फोनवर शुभेच्छा दिल्यात. आता त्याच निमित्तानं आम्ही व्यासपीठावर कार्यक्रम निमित्त संयोजकांच्या माध्यमातून हे पण सांगितलं होतं, कोणी जर सत्कार जर राहिला असेल तर तिथं स्टेजवर येऊन सत्कार स्वीकारा. पण या धावपळीत एक व्यक्ती त्या ठिकाणी राहिली होती. आम्ही तरी चहा घ्यायसाठी रामनगर आमच्या मित्राकडं रमेश जोशी साहेबाकडे आलो होतो. तर रमेश जोशी साहेबांचे मित्र आणि आमचे नातेवाईक राजगिराम यांचे मावस साले श्री विष्णूजी माकोडे मनसेचे उपजिल्हा प्रमुख आहेत. त्यांचं गिराम आणि कोल्हे परिवाराच्या वतीने मी त्यांचं शब्दसुमन स्वागत करतो आणि प्रभू श्रीराम यांची शाल टाकून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांनी हेच नवरदेव नवरी म्हणून सत्कार समजावा आणि आपल्या 2 मिनिटं शुभेच्छा संदेश द्यावा. बोला. आणि या ठिकाणी बुलंदसरी संपर्क दिलीपजी भांदरगे, आमचे अरुण दगडवाडीकर अभिनेते आणि पाणी सेंटर चालवतात, त्यामुळे ते पण उपस्थित राहिले, त्यांनाही त्या सोहळ्यात सहभागी होता आले. संदीपजी जोशी उपस्थित या ठिकाणी आहेतच आणि रमेशजी जोशी या कार्यक्रमाला येणार होते, पण ते सब महिन्यावर त्यांनी आता त्यांनी सांगितलं, पण आता ते भेट देतील अशी अपेक्षा करूया आणि ते येणारच होते. तर या निमित्तानं सन्माननीय वाकोडे साहेब, मनसेचे पक्षप्रमुख आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या वतीने शुभेच्छा ते देतात. बोला साहेब.
धन्यवाद. मी मनसे उपजिल्हा प्रमुख जालना. आज आम्ही या विवाह स्थळेला उपस्थित असल्यामुळे आमचं या मान्यवरांनी शब्दसुमनाने आणि शाल श्रीफळ देऊन माझा सत्कार केला, यांचे मी खूप खूप धन्यवाद. आणि गिराम पाटील आणि हे आपले कोल्हे पाटील यांना शुभेच्छा मी देत आहे.
बरोबर. आणि आम्ही मनसेचे सन्माननीय अध्यक्ष राजसाहेब यांनाही निमंत्रण पत्रिका पाठवली होती. त्यांची PA Sachinji More ते आमचे चांगले मित्र आहेत, त्यांना मी व्हॉट्सअपला पत्रिका पाठवली होती. तर मला मनसेच्या वतीने तुम्ही गिराम आणि कोल्हे पाटील शुभेच्छा दिल्या त्याबद्दल धन्यवाद. ॲडव्होकेट दिलीपजी भांदरगे 2 मिनिटं बोलतील, बोला.
त्या निमित्ताने माकोडे साहेबांना शुभेच्छा, त्यांनी सत्काराचा स्वीकार केला आणि या निमित्ताने त्यांची आणि आमची मैत्री घट्ट झालेली आहे आणि ती नातलगही आहेत. या निमित्ताने आम्हाला अभिमान आहे असं.
नाही, समाजाकरता आम्ही नेहमीच राजकीय पक्ष बाजूला ठेवतो, समाज म्हणून कधी पण एकत्र राहू स्वराज्याकरता. साहेब धन्यवाद बरं का वेळ दिल्याबद्दल, thank you. आणि अरुणजी जोशी साहेब कलाकार पण आहेत आणि बेस्ट एकदम, विशेष नाही एकदम.
खरं आहे का?
चला.